सुगरण होण्यासाठी महत्त्वाच्या किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर एक, मसाले भात बनवताना त्यामध्ये दही घातल्यास मसाले भात छान मोकळा होतो आणि चवीलाही अप्रतिम लागतो. नंबर दोन, तीळ आणि गूळ एकत्र खाल्ल्याने हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. तसेच तुम्ही तीळ गुळाचे लाडू देखील खाऊ शकतात. नंबर तीन, शेंगदाणे पाण्याचा हात लावून भाजल्याने दाणे अगदी खमंग भाजले जातात आणि खायलाही ते शेंगदाणे खूप छान रुचकर लागतात. नंबर चार, खीर करण्यासाठी दूध आटवताना त्यात जायफळाचा वापर टाळावा, त्याने दूध फाटण्याची शक्यता असते. नाहीतर सगळ्यात शेवटी जायफळ थोडंसं किसून घालावं. नंबर पाच, पिठले बनविण्यासाठी लसूण मिरची कापून घालण्यापेक्षा वाटून घाला, त्यामुळे पिठले मस्त तिखट आणि चवदार बनते. नंबर सहा, काही लोक रायते तयार करताना त्यात मीठ घालतात, परंतु रायतं तयार करताना त्यात मीठ घातले तर ते आंबट लागते. त्यामुळे रायत्याला अगोदर मीठ घालणे टाळावे आणि सर्व करताना मिठाचा वापर करावा. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.